आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं कायद्याला वाकवून प्रशासन आणि सरकारला वेठीस धरून, पेटासारख्या तथाकथित सामाजिक संघटनांना हाताशी धरून अंबानी कुटुंबानं वनतारा या त्यांच्या खाजगी प्राणी संग्रहालयामध्ये आमच्या माधुरी हत्तीला जबरदस्तीनं नेलेलं आहे. जाताना ही माधुरी उपाशी गेली, रडत गेली. ज्या भट्टारक महास्वामींनी तिच्यावर अलोट प्रेम केलं त्यांनासुद्धा हुंदका आवरला नाही तिचा निरोप देत असताना. भट्टारकांचे सांडलेले अश्रू, माधुरीनं सांडलेले अश्रू, त्यामुळं या माधुरीवर प्रेम करणारे सर्वधर्मीय सर्वपक्षीय लोक व्यथित झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाचाच निकाल असल्यामुळं प्रतिक्रिया कशा व्यक्त करायच्या कळत नाही, कारण आम्ही सगळी कायद्याचा संविधानाचा आदर करणारी माणसं आहोत, कोर्टाचा आदर करणारी माणसं आहोत आणि त्यामुळं त्या आदरापोटीच सुप्रीम कोर्टाचा मान राखण्यासाठी म्हणून आम्ही माधुरीची पाठवणी केली, परंतु आमच्याकडून माधुरीला हिसकावून घेतलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ती माधुरी परत मिळावी आणि माधुरीनं जे अश्रू झालेले आहे त्यासाठी एक दिवसाचं आत्मक्लेश मूक पदयात्रा आम्ही काढायचं ठरवलं आहे. रविवारी पहाटे चार वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजता, कारण पंचेचाळीस किलोमीटर आम्हाला ही पदयात्रा घेऊन जायची आहे. सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन माननीय राष्ट्रपतींना, कारण सुप्रीम कोर्टानंतर आता आम्हाला दाद राष्ट्रपतींच्याकडेच मागायची आहे, जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही एक निवेदन देणार आहोत की आमची माधुरी आम्हाला परत द्या. मी सर्वसामान्य लोकांना, माधुरीवर प्रेम करणाऱ्या प्राणीमित्रांना आणि एकूणच ही सगळी व्यवस्था जी वेठीस धरलेली लोक आहेत त्याबद्दल ज्यांना पसंत पडली नाही त्या सगळ्यांनी एक एक रविवार माधुरीसाठी या म्हणून काही पावलं, आम्ही म्हणत नाही पंचेचाळीस किलोमीटर सगळ्यांनी चालावं, परंतु काही पावलं आमच्याबरोबर चालाव्यात. या मूक प पदयात्रेचं नेतृत्व कोणी करत नाही, की कुठल्या संघटनेनंही काढलेलं नाही, कुठल्या पक्षानं काढलेलं नाही. ज्याला ज्याला वाटतं हे चुकलं आहे आणि माधुरीला न्याय मिळाला पाहिजे त्या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो.
Thank you sir.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.